संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा आरक्षणाची मागणी करीत असताना राज्य सरकार वेळकाढूपणा दाखवत असल्याने मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून मराठा बांधवांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली असून आठव्या दिवशी अन्नासोबत आता जलत्याग केला आहे. सरकारने मराठा बांधवांना सरसकट आरक्षण द्यावे अशी मागणी सतत करीत आहे. त्यांच्या या आंदोलनाला संपूर्ण राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने प्रतिसाद मिळत असून पुलगाव परिसरातील सर्व खेडेगावातील मराठा समाज बांधवांनी पुलगाव आर के शाळापासून कॅन्डल मार्च काढून सरकारला मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली आहे. यामध्ये शेकडो मराठा बांधवांनी हातात मेणबत्ती घेऊन मोर्चा काढला. मोर्चा दयालनगर रोड, इंदिरा चौक, स्टेशन चौक होत नगरपालिका जवळ पोहोचला असता संविधान निर्माता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले व पोलीस अधिकाऱ्याला निवेदन देण्यात आले. मोर्चा यशस्वी करण्यासाठी आयोजक चंद्रकांत पवार, नितीन बडे, योगेश गावंडे, सचिन जगताप, संदीप निकम, जयदीप जाधव, सुमन जाचक, रंजना पवार, भूषण जाचक आणि शेकडो मराठा बांधवांनी प्रयत्न केले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.